नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, खरीप आणि रब्बी हंगामातील जो काही पीक विमा होता तो कधी भेटणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली होती, परंतु अजूनही तो खरीप आणि रब्बी हंगामातील जो पीक विमा आहे तो संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही. या संबंधित शेतकऱ्यांमधून एक चर्चा होती, एक सारखी विचारणा होती की हा पीक विमा नेमका मंजूर तरी कधी होणार. परंतु बघा, नऊ ऑगस्ट रोजी एक केंद्र शासनाने एक पत्र काढलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे हा पीक विमा तीन टप्प्यामध्ये दिला जाईल. म्हणजे प्रत्येक वर्षी आता इथून पुढे पीक विम्याचा जसा डीबीटीचा डीबीटीद्वारे आपल्याला पैसे जमा होतात कोणत्याही योजनेचे, अगदी त्याच प्रकारे एक तीन वर्षातून तीन कार्यक्रम घेऊन त्यासंबंधी जे काही पीक विम्याचं वाटप असेल ते वाटप करण्यात येणार आहे. आणि त्याचाच पहिला टप्पा सोमवारी म्हणजे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. अतिशय महत्त्वाचे अशी ही शेतकऱ्यांसाठी अपडेट आहे. त्याच्यामुळे बघा, एक केंद्र शासनाने पत्र काढलेलं आहे आणि त्या पत्राद्वारे त्यांनी असं म्हटलं आहे की त्यांनी पत्रामध्ये असं म्हटलंय की तर बघा, बरेच दिवस झाले पीक विमा कधी मिळणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु यासंबंधी एक त्यांनी पत्र काढलेलं आहे आणि त्या त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलंय की भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने इतर सरकारी योजनांप्रमाणेच प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजे P M F B Y आणि पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना म्हणजे R W B C I S या अंतर्गत हंगामातील पीक विमा दाव्यांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. ही प्रक्रिया प्रत्येक हंगामात तीन टप्प्यात केली जाणार आहे. या संदर्भात बघा, सोमवारी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता झुंझुनू राजस्थान येथे पहिल्या टप्प्यातील कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस आणि मागील हंगामासाठीच्या डीबीटी आधारित विमा दाव्यांच्या पहिल्या टप्प्याचे वितरण सुरू केले जाईल. या कार्यक्रमात बघा, केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री आणि राजस्थानचे माननीय मुख्यमंत्री शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. आपल्या विभागातील तसेच जिल्ह्यातील सर्व संबंधित कार्यालय असतील, कर्मचारी असतील यांनी या कार्यक्रमात स-, आभासी म्हणजेच व्हर्च्युअल पद्धतीने सहभागी व्हायचं आहे. अशी व्यवस्था सुद्धा संबंधित प्रशासनाने करून द्यायची आहे. तसेच आपले स्तरावरील आपल्या स्तरावरून तालुका कृषी अधिकारी कार्यालयांनाही या संदर्भात सूचना द्यायच्या आहेत. तालुका स्तरावर शेतकऱ्यांचा सहभाग सुनिश्चित करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे. तसेच निर्देश सुद्धा आपल्या जिल्ह्यातील विमा कंपनींनी द्याव्यात. तसेच लोकप्रतिनिधी असतील, वरिष्ठ अधिकारी असतील आणि लाभार्थी शेतकरी असतील यांनी सुद्धा यात सहभागी व्हायचं आहे. त्याच्यामुळे बघा, एक केंद्र शासनाने अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की शेतकऱ्यांना आता पीक विमा नेमका भेटणार कधी, पीक विमा नेमका भेटणार कधी याची जी सतत विचारणा करावी लागत होती ती विचारणा आता त्यांना करावी लागणार नाही. त्याच्यामुळे बघा, अतिशय महत्त्वाचा हा शेतकऱ्यांसाठी अपडेट आहे. याच्यामध्ये अजून काय अपडेट आली ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.